झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला युग जो आहे तो खूप टेन्शनमध्ये असतो आणि ही आपली नंदिनी जी आहे ती त्याला खूप विचारण्याचा प्रयत्न करते की युग, तू नक्कीच काहीतरी विचार करतोय, कसला तरी विचार करतोय. अरे मनामध्ये जास्त विचार साठवून ठेवणं चांगलं नाही आहे. अगदी मेमरी कार्ड कसं फुल भरतं तसं आपलं मनसुद्धा विचारांनी अगदी गच्च भरलेलं असतं, त्याला कुठेतरी मोकळी वाट द्यायला पाहिजे, असे ही नंदिनी जी आहे ती युगला बोलत असते. दुसरीकडे मित्रांनो, आता ही मालिनी जी आहे, मालिनी इकडे ह्या तिच्या मैत्रिणीने बोलवलेल्या ठिकाणी आलेली असते आणि तिला समोर जे के नाव दिसतं. तेव्हा मालिनी बोलते की के म्हणजे काव्या, परंतु जे म्हणजे कोण नेमकं? तेव्हा मात्र इकडे तिची मैत्रीण बोलते की आता तू हे सर्व काव्याला जाऊन विचार. त्यावेळेस मात्र आता मालिनी जेव्हा घरी येते तेव्हा काव्याला सर्व काही सत्य विचारत असते आणि काव्या आता सर्व सत्य जी आहे ती आता या मालिनीला सांगून टाकते आणि मालिनी लगेच एक सनकन या काव्याच्या कानाखाली ठेवून देते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून.